नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा परिषदांचे निकाल तसेच कागदपत्रे पडताळणी संबंधीचे अधिकृत वेळापत्रक जाहीर होत आहेत. तसेच विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पार पडलेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाची अंतिम निवड यादी देखील प्रसिद्ध होत आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलेला असेल त्या जिल्हा परिषदची अधिकृत वेबसाईट तुम्हाला वेळोवेळी चेक करत राहायचं आहे, कारण जे काही अपडेट येत आहे त्या अपडेट तुम्हाला अधिकृत वेबसाईटवरतीच पाहाव्यास भेटत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात जिल्हा परिषद अमरावती या जिल्हा परिषद अंतर्गत अपडेट आलेली आहे. कागदपत्रे पडताळणी संबंधीचे अधिकृत वेळापत्रक प्रसिद्ध झालेले आहेत. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये कोणत्या पदांकरिता ही अपडेट आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला या भरतीसंदर्भात योग्य माहिती भेटेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताची जी काही अपडेट आलेली आहे पाहू शकता, दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या संवर्गाची उमेदवारांची प्रतीक्षा यादीकरिता कागदपत्रे पडताळणीची तिसरी वेळ या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. थर्ड शेड्यूल या ठिकाणी देण्यात आलेले आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी. तसेच कंत्राटी ग्रामसेवक या संवर्गाच्या उमेदवारांची कागदपत्रे पडताळणीबाबतचं शेड्यूल देखील या ठिकाणी प्रसिद्ध झालेले आहे. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी मी पी डी एफ डाउनलोड करून घेतो जेणेकरून त्यासंबंधी डिटेल माहिती पाहाव्यास भेटेल. कधी तुम्हाला कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे अमरावती जिल्हा परिषद अंतर्गत. तसेच नंतर आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या संवर्गाची देखील अपडेट पाहणार आहोत. पहा, सर्वात प्रथम कंत्राटी ग्रामसेवक या पदाची मी पी डी एफ डाउनलोड करून घेतो जेणेकरून आपल्याला त्यासंबंधी डिटेल माहिती पाहाव्यास भेटेल. तर पहा, एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अं तारीख आहे. कार्यालय पंचायत समिती जिल्हा परिषद कॅम्प परिसर अमरावती यांच्यामार्फत हे प्रसिद्धीपत्रक देण्यात आलेले आहे. पहा विषय काय आहे, जिल्हा परिषद अमरावती सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेचे प्राप्त निकालानुसार सोबत जोडलेल्या यादीमध्ये कंत्राटी ग्रामसेवक संवर्गाचे उमेदवारांची यादी, मूळ कागदपत्रे जिल्हा निवड समितीकडून पडताळणीकरिता खालील नमूद दिनांकास उपस्थित राहण्याबाबत उमेदवारांना या ठिकाणी आवाहन करण्यात आलेले आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मूळ तुमचे जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते निवड समितीकडे कागदपत्रे पडताळणीकरिता तुम्हाला सोबत घेऊन जावं लागणार आहे. ठीक आहे, तर पहा ठिकाण कोणतं असणार आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृह, जिल्हा परिषद कॅम्प परिसर अमरावती या ठिकाणी ठीक सकाळी साडेदहा वाजता मूळ कागदपत्रे व मूळ कागदपत्रांच्या छायांकित प्रतीच्या साक्षांकित एक बंचसह उपस्थित राहायचं आहे. जे काही तुमचे डॉक्युमेंट असतील ओरिजिनल, त्या ओरिजिनल डॉक्युमेंटचे तुम्हाला एक बंच झेरॉक्स प्रतीत सोबत ठेवायचं आहे, विथ सेल्फ अटेस्टेड केलेलं तुम्हाला डॉक्युमेंट तुम्हाला एक बंच सोबत घेऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. ठीक आहे, तर पहा, ठिकाण डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृह, जिल्हा परिषद कॅम्प परिसर, अमरावती या ठिकाणी ठीक सकाळी साडेदहा वाजता कागदपत्रे पडताळणीला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर पहा, सोबत जोडलेल्या यादीमध्ये उमेदवारांचे उपरोक्त नमूद दिनांकास त्यांची मूळ कागदपत्रे तपासणीकरिता गैरहजर राहिल्यास तदनंतर संबंधित उमेदवारांची निवड प्रक्रियेने कुठलीही बाब विचारात घेण्यात येणार नाही किंवा घेतली जाणार नाही. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला गैरहजर न राहता तुम्हाला कागदपत्रे पडताळणीसाठी हजर राहायचं आहे. ठीक आहे, साडे ठीक सकाळी साडेदहा वाजता कागदपत्रे पडताळणीला सुरुवात होणार आहे. आता याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून या जी काही अपडेट आलेली आहे ही पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. चेक करताना तुमचं रोल नंबर, मेरिट लिस्ट तसेच रजिस्ट्रेशन नंबर आहे. अप्लाइड कॅटेगरी म्हणजे तुम्ही ज्या प्रवर्गातून अर्ज दाखल केलेला असेल त्या प्रवर्गाचं नाव, तसेच नंतर तुमचं सिलेक्शन कुठल्या प्रवर्गातून झालेलं आहे त्या प्रवर्गाचं नाव तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आणि सर्वात शेवटी म्हणजे तुम्हाला किती मार्क्स पडलेले आहे आणि कागदपत्रे पडताळणीचा प्रवर्ग तुम्हाला नावाच्या समोर तुम्हाला या ठिकाणी शो होत आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने तुमच्या नावाचा समावेश या ठिकाणी आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. जर तुमच्या नावाचा समावेश या ठिकाणी असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कागदपत्रे पडताळणीकरिता सामोरं जायचं आहे. ठीक आहे, तर पहा, माझ्याकडून तुम्हाला बेस्ट ऑफ लक. जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील त्याचा बंच करायचा आहे झेरॉक्स प्रतीमध्ये आणि त्याच्यावर तुम्हाला सेल्फ अटेस्टेड म्हणजे तुमची साईन या ठिकाणी करायचं आहे. ठीक आहे, झेरॉक्स प्रतीवरती आणि ठीक सकाळी साडेदहा वाजता कागदपत्रे पडताळणीला जायचं आहे. ठीक आहे, तर ठिकाण परत एकदा तुम्हाला सांगत आहे. ओके, सो या ठिकाणी पहा, तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृह, जिल्हा परिषद कॅम्प परिसर, अमरावती या ठिकाणी साडेदहा वाजता कागदपत्रे पडताळणीला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर ही अपडेट आलेली आहे जिल्हा परिषद अमरावती यांच्यामार्फत. ओके, सो आता जी काही नवीन अपडेट आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी ते आपण पी डी एफ डाउनलोड करून पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडत असेल तर लाईक जरूर करत जावा आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब जरूर करत जावा. ठीक आहे, तर पहा, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक संवर्गाच्या उमेदवारांची प्रतीक्षा यादीकरिता कागदपत्रे पडताळणी संदर्भात वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर या संदर्भात मी ही पी डी एफ डाउनलोड करून घेतो. ओके, सो सी here, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अर्थात C E A. Okay, so या पदाकरिता देखील या ठिकाणी जे उमेदवार प्रतीक्षा यादीमध्ये आहेत अशा उमेदवारांबाबत या ठिकाणी कागदपत्रे पडताळणी संबंधीचे वेळापत्रक प्रसिद्ध झालेले आहे. ठीक आहे, तर पहा, ऑनलाईन परीक्षेच्या निकालानुसार सोबत जोडलेल्या यादीमध्ये उमेदवारांची मूळ कागदपत्रे जिल्हा निवड समितीकडून पडताळणीकरिता खालील नमूद दिनांकात दिनांकास उपस्थित राहण्याबाबत उमेदवारांना या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा कोणत्या तारखेला बोलावण्यात आलेलं आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक बांधकाम संवर्गाच्या घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेत प्राप्त निकालानुसार संदर्भ क्रमांक एक आणि दोन जसं की या ठिकाणी देण्यात आलेलं आहे त्याच्या अधीन राहून दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख जिल्हा निवड समिती किंवा जिल्हा सभागृह जिल्हा परिषद कॅम्प परिसर अमरावती या ठिकाणी ठीक सकाळी साडेदहा वाजता कागदपत्रे पडताळणीला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही कागदपत्रे पडताळणीला जाताल त्यावेळेस तुमचे जे काही मूळ ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत ते सोबत घ्यायचं आहे. तसेच त्याच्या छायांकित प्रतीच्या एक बंच तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून सोबत घेऊन जायचं आहे. ठीक आहे, जेवढे काही तुमचे डॉक्युमेंट असतील त्याचे झेरॉक्स प्रती काढायचं आहे एक बंचमध्ये आणि त्यावरती सेल्फ अटेस्टेड तुम्हाला करून सोबत घेऊन जायचं आहे. ठीक आहे, तर तेवीस तारखेला तुम्हाला बोलावण्यात आलेलं आहे कागदपत्रे पडताळणीकरिता डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृह जिल्हा परिषद कॅम्प परिसर अमरावती या ठिकाणी. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या आणि या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. ओके, सो या ठिकाणी ही लिस्ट आलेली आहे, जवळपास सोळा उमेदवार आहेत. ओके, जिल्हा परिषद अमरावती भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, ओके, सिव्हिल engineer असिस्टंट या पदाकरिता या ठिकाणी ही अपडेट आलेली आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तु तुम्ही जर नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे, कारण ज्या काही जिल्हा परिषद रिलेटेड अपडेट असतील किंवा इतर काही भरती प्रक्रिया संबंधित अपडेट असतील ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट करायचा आहे. ओके, सो माहिती समजलेली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.